आम्ही पंढरपूरला गेलो होतो आषाढीच्या पहिल्या एकादशीला. ते तिथून मी व्हिडिओ केले होते, टाकले होते तुम्हाला, नावच बसलेले ते टाकले होते. तर तिथं ते असंच आम्ही बसलो होतो न, ते चंद्रभागेत आंघोळ्या बिंगोळ्या करून. तेव्हा ते हर एक प्रकारची माणसं येतात तिथं पंढरपुरात, लई माणसं येतात, किती बी येतात तिथं. ते दोन माणसं बोलताना मी बघितलं नुसतं. आमचे जोडीदार सगळे जेवत होते आणि माझं जेवण झालं लवकर, मी आपलं तिथं बघत होते. तर ते एक माणूस विचारित होता, तुम्ही कुठलं? तर ते दुसरा माणूस इंग्लिश बोलणारा होता. ते इंग्लिशमध्ये त्याला ते मराठी काही कळेना. मराठी बोलणारा काय म्हणला, तुम्ही कुठलं? तर ते त्याला काही कळेनाच. त्याने ते इंग्लिशमध्ये विचारलं काहीतरी, तर ह्या मराठीवाल्याला कळेना. आता काय करायचं? मला हसू यायला लागलं, पण तरी पण मी आपलं नुसतं बघितलं दोघांचा संवाद त्यांचा. मग त्याने ते मराठीवाल्याने विचारलं त्याला, तुमचं गाव कुठलं, काय कुठलं? तेव्हा ते गाव म्हणल्यावर ते थोडं मोडकं तोडकं त्याने सांगितलं. आणि मग परत ह्यो मराठीवाला त्याला बोलायला लागला. बोलायला लागला म्हणजे त्याला चांगलंच ते म्हणला, ह्याला काय आता काही पण बोललं तरी चालेल. पण त्याला दिल्या 2-3 शिव्या. शिव्या दिल्या तरी त्या इंग्लिशवाल्याला काही कळेना. तो परत शेवटला म्हणला, गोड गोड गोड. काय गोड? हं? असं असतं दोघांची गाठ पडल्यावर. तर ते आपल्याला येत असलं तरी करावं, म्हणून मी कशाच्या नादी लागत नाही. हे आपलं तिथं घडलेलं जे होतं ते तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.